नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पा बासष्ट रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली चारशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.